ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
Ambernath पश्चिम शामराव पाटील नगर म्हाडा वसाहत येथील सहा इमारतींच्या रहिवाशांनी महाराष्ट्र हाऊसिंग बोर्ड पुनर्विकास संघर्ष समितीची स्थापना केली असून या समितीच्या वतीने विविध मागणी संदर्भात मागील 65 दिवसापासून साखळी उपोषण केले होते. यामध्ये 5 वर्षाचे थकीत भाडे मिळाले पाहिजे, स्वतंत्ररित्या विकासकाने सदनिकाधारकांसोबत करारनामा करावा, एक वर्षात घरे बांधून मिळावीत, अशा या मागण्यांची पूर्तता विकासक करत नाही म्हणून विकासकाच्या विरोधात दिनांक 8 डिसेंबर 2023 रोजीपासून साखळी उपोषणास बसलेले होते. तेव्हा सर्व राजकीय पक्ष, संघटना, संस्था, सामाजिक कार्यकर्ते व इतर लोकांनी येऊन उपोषणस्थळी भेट देऊन सांत्वन केले, परंतु त्यांच्या मागण्यांची व न्याय मिळवून देण्यासाठी कुणीही पुढाकार घेतला नव्हता. पण वंचित बहुजन आघाडी अंबरनाथ शहर पक्षाच्या वतीने सातत्याने पुढाकार घेऊन गेल्या 66 दिवसापासून उपोषणकर्त्यांच्या मागे खंबीरपणे उभे राहून संबंधित ठिकाणी पत्रव्यवहार केला व सरतेशेवटी विकासकाला तिन्ही मागण्यांची पूर्तता करण्यास भाग पाडून लेखी करारनामा करून घेतला. अशा प्रकारे 192 सदनिका धारकांना हक्काचे घर मिळणार आहे. तेव्हा वंचित बहुजन आघाडी अंबरनाथ शहराच्या वतीने तब्बल 66व्या दिवशी म्हणजेच रविवार दिनांक 11 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 12 वाजता साखळी उपोषणस्थळी भेट देत साखळी उपोषण मागे घेण्याचे विनंती पत्र दिले व उपोषण सोडवले. तसेच साखळी उपोषणास बसलेले उपोषणकर्ता नरसिंग माने, अनिता दाभोळकर, शकुंतला पाटील, जयश्री खैरनार, प्रज्ञा शिंदे, थोरात काका यांना वंचित बहुजन आघाडीचे माजी ठाणे जिल्हा सचिव शशिकांत भालेराव, अंबरनाथ शहर अध्यक्ष नरेश गायकवाड, उपाध्यक्ष दिलीप सोनकांबळे, संघटक बीबी मडिखांबे, संघटक बंधू नागवंशी, सचिव मयूर कांबळे, सुनील गांगुर्डे, संजय गजबे, उपाध्यक्ष सुभाष कांबळे, राम तांबे, दिनकर खैरे, प्रचार प्रमुख हरीश गुप्ता यांच्यासह सर्व वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते व महिला आघाडी यांनी नारळ पाणी देऊन उपोषण सोडविले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
आम्ही म्हणजे सगळ्यात पहिलं तर धन्यवाद करू वंचित बहुजन आघाडीचे सर्व नेते गायकवाड सर, भालेराव सर आणि सोनकांबळे सर यांना की आमची दाद ही आज 66वा दिवस, 66 दिवस आमची दाद कोणीच नाही घेतली, पण त्यांनी आम्हाला आज दीड महिन्यापासून आमच्यासोबत राहून धावपळ करून सगळे जे काही म्हणजे आमचे ज्या तीन मागण्या होत्या त्या मागण्यांवर त्यांनी विशेष लक्ष देऊन आमच्या त्या मागण्या त्यांनी पूर्ण करून घेतला.
पूर्ण करून घेतल्या आणि त्यांनी आमच्या ज्या तीन मागण्या होत्या, आमचं इंडिव्हिज्युअल ॲग्रीमेंट, आमचं थकीत भाडं आणि आमची लवकरात लवकर आम्हाला घरं मिळवून देणं, हे त्यांनी नवीन विकासक आणून त्या नवीन विकासकाद्वारे आमचे जे मागण्या होत्या त्या पूर्ण केल्या आणि त्यांनी आम्हाला इतकी साथ दिली, कोणीच आम्हाला साथ नाही दिली, प्रशासनाने नाही दिली, कोणीच आमच्याकडे लक्ष नाही दिलं, पण यांनी वंचित बहुजन आघाडीचे जे कार्यकर्ते, जे नेते, त्यांनी आम्हाला साथ दिली आणि आमचं उपोषण म्हणतात ना, आमचा त्यांनी त्यांच्याद्वारे आमचा एक विजय म्हणून आम्ही बघतोय, आमचा विजय करून दिला त्यांनी. म्हणून मी त्यांना सगळ्यांना हात जोडून नम्र विनंती आणि म्हणतात ना की आभार व्यक्त करते की त्यांनी आम्हाला जी साथ दिली त्याबद्दल आम्ही
वंचित बहुजन आघाडीचा
की आमचे बंधू जे आहेत त्यांनी आम्हाला इथपर्यंत आणायला त्यांनी म्हणजे एक दुवा जो असतो तर ते एक दुवा आमच्यामध्ये झाले. त्यांना आमचं कळकळ कळली आणि त्यांनी आमचा प्रश्न त्यांच्यासमोर मांडला आणि तो दिवस आणि आजचा दिवस वंचित बहुजन आघाडीने आमची साथ म्हणाल ना तर सोडली नाही, म्हणून त्यांचे खूप खूप आभार.
आज उपोषणाचा 66वा दिवस आहे आणि तो शेवटचा दिवस आहे असा मी जाहीर करतो आणि तो शेवटचा दिवस झालेला आहे. उपोषणकर्त्यांनी 66 दिवस इथे उपोषण केलं. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही त्यांना जेवढं पाठबळ देता आलं, या विजयापर्यंत खेचून आणलं. त्यांच्या ज्या प्रमुख मागण्या होत्या, तिन्ही मागण्या, त्या विकासकासोबत आम्ही बसून त्यांच्यासोबत योग्य निर्णय घेऊन त्यांच्या तिन्ही मागण्या आज पूर्ण झालेल्या आहेत आणि त्या संदर्भात आजचं हे उपोषण इथे संपवण्यासाठी आम्ही इथे सगळी वंचित बहुजन आघाडीची अंबरनाथ शहराची पूर्ण कार्यकारिणी, जिल्ह्याचे नेते इथे उपस्थित झालेलो आहोत. आणि आज ह्या उपोषणामध्ये उपोषणकर्त्यांचा आणि वंचित बहुजन आघाडीचा हा आजचा विजयाचा दिवस आहे असे मी मानतो.
गेल्या 66 दिवसापासून महाराष्ट्र हाऊसिंग बोर्ड पुनर्विकास संघर्ष समिती या 6 इमारतीच्या रहिवाशांच्या वतीनं ज्या उद्देशासाठी महाराष्ट्र हाऊसिंग बोर्ड पुनर्विकास संघर्ष समिती स्थापन केली, त्यातील प्रमुख मुद्दे आणि प्रमुख मागण्या त्या अशा प्रकारे होत्या. पहिली मागणी त्यांची की आमचं थकीत भाडं विकासकांनी द्यावं. दुसरी मागणी, प्रत्येक सदनिकाधारकाबरोबर इंडिव्हिज्युअल ॲग्रीमेंट करावा. तिसरी मागणी की आम्हाला आमची घरं आम्हाला मिळावीत. या तीन मागण्यांसाठी सातत्यानं इथले रहिवासी उपोषणाला बसले होते आणि त्यांनी 8/12/2023 पासून या ठिकाणी साखळी उपोषण केलं. त्याची सांगता आजच्या या 66व्या दिवशी वंचित बहुजन आघाडीच्या लेखी पत्राद्वारे या ठिकाणी केलेली आहे. या प्रकल्पाबाबत थोडक्यात सांगू इच्छितो की Buildcon Crystal Buildcon private limited, Crisan Balaji Buildcon private लिमिटेडचे संचालक, या संचालक लोकांनी या शामराव पाटील म्हाडानगरच्या वसाहतींचे 2014मध्ये घरे खाली दिली आणि त्यांना आमिष दिलं की तुम्हाला कमीत कमी 1 ते 3 वर्षामध्ये तुम्हाला घरे बांधून देऊ. परंतु त्यांच्या आमिषाला आमचे रहिवासी बळी पडले आणि गेल्या 9 वर्षापासून हे पूर्णपणे हा प्रकल्प पुनर्वसन विकास नावाच्या खाली रखडला गेला आणि त्याची दखल कोणत्याही प्रकारची रहिवासीची न घेतल्या कारणानं ते शांततेच्या मार्गानं, संविधानिक मार्गानं आज या ठिकाणी गेल्या 8/12/2023 पासून रहिवासी उपोषणाला बसले होते. ज्यावेळेस आम्हाला आमच्या पक्षाला ते समजलं की इथल्या शामराव पाटील म्हाडानगर वसाहतीचे जे रहिवासी आहेत त्यांच्यावर विकासकांनी अन्याय केलेला आहे, त्यांना मदत आणि त्यांना सहकार्य करण्यासाठी आम्ही या ठिकाणी भेट दिली आणि भेट दिल्यानंतर आमच्या लक्षात आलं की खरोखर यांची फसवणूक झालेली आहे. तेव्हा ते आमच्याशी त्यांनी कॉन्टॅक्ट केला, संपर्क केला आणि त्यांनी आम्हाला पक्षाला 29/12/2023 रोजी अधिकारपत्र दिलं आणि अधिकारपत्र दिल्याच्या नंतर आम्ही संबंधित विकासकाच्या विरोधात 10 ठिकाणी लेखी पत्रव्यवहार केला. ज्या ज्या ठिकाणी लेखी पत्रव्यवहार केला त्या त्या ठिकाणी आम्ही रहिवाशांची बाजू मांडण्याचा प्रयत्न केला, त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला. परंतु मधल्या काळामध्ये आम्ही ज्या ज्यावेळेस पत्रव्यवहार करत होतो त्या त्यावेळेस पत्रव्यवहार केल्याच्या नंतर काही मुठभर लोक, या लोकांनी हे जे उपोषणाचे लोक बसलेले आहेत तर काही गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न केला, काही अफवा निर्माण करण्याचा प्रयत्न केला, मेसेज पाठवण्याचा प्रयत्न केला की लोक इलिगल बसलेले आहेत, ही ब्लॅकमेलिंग करत आहेत बिल्डरला आणि अशा दृष्टिकोनातून यांचं मन कमजोर कसं होईल आणि हे इथून उठून कसे जातील या दृष्टिकोनातून प्रयत्न केले. परंतु त्यांचे प्रयत्न आम्ही हाणून पाडले. हा आजचा जो विजय आहे हा त्यांच्या एकजुटीचा विजय आहे, हा विजय आहे त्यांच्या एकतेचा विजय आहे आणि गेल्या 66 दिवसापासून एकोप्यानं राहिले म्हणून हा त्यांचा हा विजय आहे. आम्ही त्याच्यासाठी एक माध्यम आहे. या माध्यमाच्या दृष्टिकोनातून आज हे जे मुंबई वार्ताचे जे TV news channel आहे या वाहिनीच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की या ठिकाणी पहिली जी मागणी जी आहे की विकासकाने आमची घरं मिळवून दिली पाहिजेत, आम्हाला थकीत भाडं मिळवून दिलं पाहिजेत आणि आमचं इंडिव्हिज्युअल अग्रीमेंट आमचं करून दिलं पाहिजे. या तिन्ही मागण्यांची पूर्तता त्यांनी आपल्याला लेखी पत्राद्वारे केलेली आहे आणि या पत्राच्या आधारे, या लेखी पत्राच्या आधारे आम्ही आणि जे महाराष्ट्र हाऊसिंग बोर्ड पुनर्विकास संघर्ष समितीचे जे रहिवासी आहेत त्यांनी आज उपोषण सोडलेलं आहे. हा फार मोठा आनंदाचा दिवस आहे. ही फार मोठी विजयाची नांदी आहे. दुसरी गोष्ट, आजच्या या विजयाच्या माध्यमातून किंवा आजचं जे उपोषण सोडलेलं आहे त्याच्या माध्यमातून मी आपल्या चॅनलला सांगू इच्छितो की या आजच्या या उपोषण सोडण्यामागे ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले त्यांना त्यांचं मी आभार मानतो. या ठिकाणी आमचे स्थानिक आमदार बालाजी किनीकर साहेब जे आहेत त्यांनीसुद्धा आम्हाला आणि या रहिवाशांना एक प्रकारे मदत केली. सामनेवाल्यांचा प्रश्न जो आहे CM कोटा मांडण्याचा प्रश्न केला, प्रयत्न केला, तिथं प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला. जरी माध्यम दुवा आमचा जरी असला तरी त्यांनी सुद्धा या ठिकाणी मदत केलेली आहे. म्हणून आम्ही या सर्व रहिवाशांच्या वतीनं आणि पक्षाच्या वतीनं आमदार बालाजी किनीकर साहेब यांचंसुद्धा जाहीर आभार मानतो. मुंबई वार्ताचे आमचे जाफरभाई आणि इतरही अनेक TV news चॅनलचे जे पत्रकार लोक जे आले होते, मीडिया आले होते, प्रेस मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया, अशा सर्व लोकांचं सुद्धा आम्ही या ठिकाणी जाहीर आभार मानतो. या ठिकाणी जी पोलीस यंत्रणा जी आहे, या ठिकाणी जे अंबरनाथ पोलीस स्टेशन जे आहे त्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांनी ज्यावेळेस आम्ही त्यांना भेटायला गेलो, त्यांना आम्ही पत्र दिलं, त्यावेळेस त्यांनीसुद्धा एक रहिवाशांना मदत म्हणून म्हाडाच्या अधिकाऱ्यांना पत्र लिहिलं. त्याही ठिकाणी त्यांनी आमची पत्राची दखल घेऊन थोडं सहकार्य केलं. म्हणून आम्ही अंबरनाथ पोलीस स्टेशनचं सुद्धा आभार मानतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी जे कोणी आमचे रहिवासी होते, ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी विरोध दर्शवला, ज्यांनी आडमोडी धरण अवलंबलं, पण अशा लोकांनाही जे पडद्याआड राहिले आणि आम्ही जास्तीत जास्त या फक्त आज रहिवासी जे आहेत, जे उपोषणाला बसलेले आहेत, त्यांच्यासाठीच घरं आम्ही देणार नाही आहेत. ते 192 जे सदनिकेधारक आहेत त्यांनाही घरं देणार आहोत आणि त्यांच्यासाठीही आम्ही प्रयत्न केलेला आहे. तेव्हा त्यांच्या मनामध्ये जे काही चुकीचा विचार आला असेल, गैरसमज झाला असेल, ते त्यांनी सोडून द्यावा आणि चांगल्या मार्गानं, चांगल्या सन्मानानं तुम्ही इथं वागावं, राहावं आणि हा तुमचासुद्धा विजय आहे आणि तुमच्यासाठी आम्ही प्रयत्न केलेला आहे. कारण आज आणि उद्या ज्यावेळेस घर तयार होईल त्यावेळेस तुम्हाला एक दुसऱ्याची तोंड बघावं लागणार आहे, एक दुसऱ्याची तुम्हाला संपर्क तुमचा होणार आहे आणि शेजार धर्म तुम्ही नक्कीच पाळावा, याच्याही पुढे चांगल्या प्रेमानं राहावा आणि तुम्हाला सुद्धा आम्ही न्याय देण्याचं काम केलेलं आहे. तेव्हा तुमचं सुद्धा आम्ही
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
अशा महाराष्ट्र हाऊसिंग बोर्ड पुनर्विकास संघर्ष समितीचे जे 6 इमारती होती त्या 6 इमारतीच्या रहिवाशांनी आटोकाट प्रयत्न केले, मेहनत केले, चिकाटीनं राहिले, जिद्द सोडली नाही आणि आपल्या मागण्या पदरात पाडल्या. त्यांचंसुद्धा मी जाहीररित्या वंचित बहुजन आघाडी या पक्षाच्या वतीनं त्यांचा आभार मानतो आणि आजचा हा उपोषण संपला असं मी जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.